असं म्हणल्यावर कसं?
मला माझे दादा आले की इतका आनंद झालाय, मला वाटायले जावा आता माहेराला तर 8 दिवस येऊच नाही. रक्षाबंधन होतो.
खरंच आले का? पंचमीच्या दिवशीच आले, न्यायला आले का खरंच?
हो ना.
फोन नाही, काय नाही, मला काय कळवावं का नाही? मग भाकरी तुकड्याची भानगड पुन्हा.
हातात हातान करून दादा, हातात हातान करून.
फवारायचं होतं पुन्हा. अवघड दिसायला बाबा. गावातल्या गावात म्हणले की पुन्हा काय भाडं लागत नाही, तोडं लागत नाही. आणि ती आली की पुन्हा सुद्धा मग राहणार नाही. 2000ची, 3000ची साडी मागन बरं.
होईल कोणतं?
भावजाईला भांडण, पुन्हा तिच्या आईला भांडण, तुम्हाला भांडण.
अव घेतात तर. तुम्ही काय गोष्टी करायला एवढे?
तिथं आली की लय वैताग आणि तुम्हाला मी असा वैतागलोय, खरंच लय कटाळलो घर. तुमच्या पजायच्या वाड्यात एवढी आगाऊ एक पोरगी होऊन गेल नसल.
पा दादा, मग काय काय म्हण दादा.
खरं सांगा, ऐका का नाही सगळ्या गरीब?
चला दादा.
2000च्या आत साडी घेत नाही बरं ती.
घेसान ना.
मला काय ते मला घ्यायला लावू लागली तर बरे मग 2000 वाचते.
दादा, मी 500 रुपयाची घेते, महाग महाग नाही घेतले, पण झाली मला हलकीच.
पण ते होच म्हणेनात ना.
चला, आपल्याला जायचं घरी.
पळत जाती का?
चला ना.
आता पहा बरं, चला नाही का मला इथं.
साडी घ्यासान का तिला? आणून घालसान ना पुन्हा.
आणून घालण्याचं काय तुझं तिथं?
एकटी कशी येईन? मला पुन्हा माणसाने या नाही आलं. बाबा बोला ना, गळ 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 बोलच ना तुम्ही.
हा?
खरं आहे बोल.
खरं बोलले तुम्ही का जवाई कोण बोलता काय? खरं बोलले तुमची जवाई?
खरंच एवढं सकाळी उठले ते बसून ते मला भांडती.
नाही दादा, मी भांडत नाही.
संध्याकाळ भांडती बा. फवारा करा म्हणती, रोही आले, डुकर आले, याडा करा.
मग आता शेतकऱ्याला काम आहे की नाही? हा. तुम्ही मोठ्यानं बोला ना, काहून हळू बोलायले का काय? काय तुम्हाला म्हणजे काय तब्येत गिबेत बरोबर आहे का? मग मोठ्यानं बोला ना जरा.
No, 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 no.
हा? पण मी चहा करते आणि नंतर जाते मग.
पुन्हा काय म्हणती, तुमच्या इथं दिलंय, तुमच्या सोबत लग्न लावून दिलंय, लय फसलंय. पहा बाबा, तुम्ही सांगा आता. पहा बाबा, तुमच्या हिशोबाने न्यायचं न्या, पण पुन्हा म्हणू नका बाबा, ही पोरगी आम्ही नेली, भांडू लागली म्हणून. साडी नाही घेतली की भांडण.
मग जा मग. किती दिवस, 2 दिवस राहते का 3 दिवस?
आता रक्षाबंधन लोक येत नाही मी. तुमची तुम्ही करून खा आता.
बापरे.
उद्या सकाळी येईल.
सकाळी का?
पहा आता ते चहा घ्या टाकते, चहा घ्या पाच एकदा आणि मग जायचं आता.
हो.